श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज जागतिक मानसिक आरोग्य दिन. आज सकाळी जेव्हा मी हे घरी सांगितलं तेव्हा आई आणि आजी खळखळून हसल्या. म्हणाल्या, वेड लागलाय का तुला, की तुझं मानसिक स्वास्थ्य बिघडलंय? श्रोते हो, घरचं वातावरण सुदृढ असलं की अशा संकल्पना मूर्खात काढण्यात येतात, पण मानसिक स्वास्थ्यावर प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे. वाढत असलेली स्पर्धा, कामाचा ताण, कौटुंबिक जबाबदाऱ्या, प्रत्येकाच्या वाढलेल्या अपेक्षा यामुळे आज अनेकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होतीये. मानसिक स्वास्थ्य खालावल्यानं समाजाचं आरोग्य बिघडण्याचा धोकाही निर्माण होऊ शकतो. त्यामुळं निरोगी समाज घडवण्यासाठी आणि नागरिकांचं मानसिक आरोग्य अबाधित राखण्यासाठी दरवर्षी 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा करण्यात येतो. मानसिक आरोग्य जपणं, मानसिक आरोग्य खालावल्यास त्याचा समाजावर होणारा परिणाम आणि ते उत्तम राखण्यासाठी कोणत्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत ताण, चिंता, नैराश्य, एकटेपणा, स्पर्धा, अपयश यामुळे अनेक वेळा मनावर ताण येतो. आज विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक वयोगटातील लोकांमध्ये मानसिक तणाव जाणवत असल्याचं विविध अहवाल, घटनांद्वारे समोर येत आहे. आपल्या जागतिक आरोग्य संघटनेच्या मते जगातील प्रत्येक 8व्या व्यक्तीला मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या भेडसावतात. मानसिक आरोग्य आपल्या विचारांवर, शरीरावर आणि सामाजिक संबंधांवर थेट परिणाम कसं करतं याबाबत ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी आकाशवाणीशी बोलताना माहिती दिली.
मानसिक आरोग्य म्हणजे आपल्या भावनिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक आरोग्याची एकत्रित अशी सुदृढ अवस्था. ते आपल्या विचारांवर, कृतींवर आणि इतरांवरशी असलेल्या नातेसंबंधांवर थेट परिणाम करतं. शारीरिक आरोग्याइतकंच मानसिक आरोग्यही महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, नैराश्य, चिंता यासारखे आजार हृदयविकार, मधुमेह किंवा स्ट्रोकचा धोका वाढवू शकतात. तर दीर्घकाळ चालणारे जीवनशैलीचे शारीरिक आजार आपल्या मनावर परिणाम करत अनेक मनोविकार निर्माण करू शकतात. म्हणूनच शारीरिक आणि मानसिक आरोग्य एकमेकांशी जुळलेले आहेत. मानसिक आरोग्य बिघडल्याची काही लक्षणं लक्षात घेणं आवश्यक आहे. शारीरिक आजारांसारखे मानसिक आरोग्याचे समस्या सहजी दिसत नाही. अनेकदा मनातील बदल जाणवत नाहीत, पण काही संकेत नक्की मिळतात. जसं की भूक कमी जास्त होणं, थकवा, ऊर्जा कमी होणं, सामाजिक आयुष्यापासून दूर जात एकटेपणा जाणवणं, सतत नैराश्य किंवा चिंता वाटणं, दारू तंबाखूचा वाढता वापर होणं, राग, अपराधीपणा किंवा मन गोंधळल्यासारखं वाटणं, मूड स्विंग्स आणि भांडणं वाढत जाणं, स्वतःला किंवा इतरांना इजा करण्याचे विचार मनात येणं म्हणजेच आत्महत्येचे विचार मनात येणं. आणि ही लक्षणं दिसल्यास आपण मनोचिकित्सक किंवा मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि गरज पडल्यास हे मनोविकार आहेत असं निदान झाल्यास मानसिक उपचार ज्याच्यामध्ये गोळ्या, औषधं यासारख्या मेडिसिन्स येतात तेही घेणं आवश्यक आहे. मन निरोगी असेल तर आपण आपल्या कुटुंबाला, मित्रमंडळींना अधिक वेळ देतो, आपुलकी आणि समजून घेणं देऊ शकतो. भावनिक स्थैर्यांमुळे नाती अधिक घट्ट आणि समाधानी राहतात. नैराश्य, चिंता किंवा थकवा यामुळे आपल्या कार्यात अडथळे येतात, पण मानसिक बळ असलेली व्यक्ती एकाग्रतेने आणि उत्साहाने काम करते, त्यामुळे तिच्या कार्याची गुणवत्ता उंचावते. मन निरोगी असेल की आपण समाजात अधिक सक्रिय होतो, समाज कामात भाग घेतो, नवीन छंद जोपासतो आणि इतरांना मदत करतो. त्यामुळे एक प्रकारचं खास समाधानही आपण अनुभवतो.
श्रोते हो, इतरांचा द्वेष करणं, प्रत्येकाशी आपली तुलना करणं यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि ताण वाढतो. आजकाल सर्वत्र हाताशी पैसा खेळत आहे, त्यामुळे ग्राहकांची म्हणजेच लोकांची क्रयशक्ती वाढली. नवपरिणीत वधूवर असो किंवा तरुण मुलं मुली, त्यांना नाही हा ऐकण्याची सवय राहिलेली नाही आणि मनाविरुद्ध घटना घडल्या की त्यांचं मनस्वास्थ्य बिघडतं. स्पर्धेपेक्षा संवादातून प्रश्न सोडवणं आज गरजेचं असल्याचंही डॉक्टर शुभांगी पारकर यांनी सांगितलं.
आज जगातील प्रत्येक देशात मानसिक आजारांचं प्रमाण वाढत आहे. करोनाच्या महामारीनंतर हे प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि पुढच्या 10 वर्षामध्ये आपल्याला हे प्रमाण वाढलेलंच दिसणार आहे. आणि त्याचवेळी लोकांच्या समजुती आणि मानसिक आजारांविषयी दृष्टिकोनामध्ये सकारात्मक बदल घडवण्याची संधीही वाढली पाहिजे. मानसिक आरोग्य हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा मूलभूत पाया आहे आणि तरीही तो अनेकदा दुर्लक्षित राहतो. शारीरिक वेदना दिसतात, पण मानसिक वेदना नजरेत येत नाहीत आणि मन अस्वस्थ राहतं आणि आपण शांतपणे त्या वेदना सहन करत राहतो. म्हणूनच विश्व मानसिक आरोग्य दिन आपल्याला जागरूकतेचा, संवेदनशीलतेचा आणि कृतीचा संदेश देते. विश्व मानसिक आरोग्य दिन साजरा करण्यामागचा हेतू म्हणजे मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करणं, लोकांनी पुढे यावं आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल उपचार घ्यावेत, यासाठी समाजातील कलंक किंवा स्टिग्मा दूर करणं, सर्वांसाठी उपचार आणि मदत सहज उपलब्ध करणं आणि सकारात्मक संवादाला समाजात प्रोत्साहन देणं, ज्या योगे प्रत्येक माणूस आनंदाने आणि समाधानाने जगू शकेल. या दिवसाद्वारे आपण प्रत्येकाला हे सांगू इच्छितो की मानसिक आरोग्य ही वैयक्तिक आरोग्याबरोबरच एक सामाजिक सामूहिक जबाबदारी आहे.
श्रोते हो, लोकांना आज पॉझिटिव्ह आणि सर्व छान छान हवं असतं, मात्र सर्व मनासारखं घडत नाही. त्यामुळे जी परिस्थिती येईल ती स्वीकारून त्यावर शांतपणे सकारात्मक विचार करून मार्ग काढणं गरजेचं आहे. त्यातूनच उत्तम मानसिक आरोग्य लाभू शकतं, असं मानसोपचार तज्ज्ञ आणि समुपदेशक डॉक्टर चेतन विस्पुते यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आजच्या जगात आपण सगळेच काहीतरी मिळवण्यासाठी धडपड करतोय. करिअरमध्ये यश हवंय आपल्याला, कुटुंब सांभाळायचं आहे, नातेसंबंध टिकवायचे आहेत, स्वतःची एक ओळख, वेगळी ओळख निर्माण करायची आहे. ही सगळी धडपड सारखी सुरू आहे. 20 वर्षापूर्वी जे चॅलेंजेस होते त्यापेक्षाही अधिक चॅलेंजेस आपण स्वतः स्वतःसाठी निर्माण केलेले आहेत. ह्या सगळ्या धावपळीमध्ये आपण एक गोष्ट विसरतो, ते म्हणजे आपलं मानसिक आरोग्य. कामाचा ताणतणाव, जबाबदाऱ्यांचं ओझं, स्वतःचं इतरांसोबत होणारं सततचं कंपॅरिझन, तुलना, सोशल मीडियाची त्यात जी भर पडते तुलनेमध्ये ती वेगळीच. आणि मी अजून काहीतरी अचीव्ह करायला हवं, मी कुठेतरी अजून कमी पडतोय, ही सततची भावना, हे सगळ्यांचं दडपण घेऊन आपण जगत असतो आणि हे सगळं आपल्यावर हळूहळू परिणाम करत असतं. शरीर थकलं की आपण विश्रांती घेतो, सुट्टीवर जातो, सणवार साजरा करतो. पण मन थकलं की आपण त्याला सांगतो की नाही, तू थकू शकत नाही, तू गप्प बस, किंवा त्याकडे आपण दुर्लक्ष करतो की आपण डिनायल मध्ये राहतो. ही चूक आपल्याला फार महागात पडू शकते. सध्याच्या घडीला सोशल मीडियामुळे टॉक्सिक पॉझिटिव्हिटीचं फार चलन ॲज अ मानसोपचार तज्ज्ञ मला दिसतं की लोकांना फक्त पॉझिटिव्ह हवंय, लोकांना फक्त सगळं छान छान हवंय. पण कधी कधी आपल्याला निगेटिव्ह भावना किंवा निगेटिव्ह घटनाक्रमही स्वीकारावे लागतात. हेल्दी लाईफस्टाईल किंवा सायकोलॉजी हे सांगते की जसं आपण पॉझिटिव्ह इमोशन्स, पॉझिटिव्ह घटनाक्रम प्रोसेस करतो, तसंच निगेटिव्हिटी हे देखील आपण स्वीकारून त्यावर उपाययोजना करून पुढे वाटचाल करायला हवी. हे असं केल्यास आपण एक पॉझिटिव्ह सायकोलॉजिकल माइंडसेट तयार करू शकतो. मानसिक आजार किंवा मानसिक आरोग्य म्हणजे फक्त मानसिक आजार नसणे एवढंच नाही, तर मन शांत असणे, मन सकारात्मक असणे किंवा काहीतरी क्रिएटिव्ह आपण घडणे, आपला स्वतःला आणि इतरांना काहीतरी फायदा होणे, समाजाला आपल्यापासून काहीतरी फायदा होणे हे तितकंच गरजेचं आहे. हे जपण्यासाठी काही फार मोठं तत्वज्ञान मी सांगत नाही.
सगळे नियम, सर्व उपाययोजना बहुतेक सर्वांना माहिती आहेत. मी फक्त त्याची उजळणी करतोय की पहिली गोष्ट, 10 मिनिटं दररोज शांत बसा, स्वतःच्या मनात काय सुरू आहे त्याचं आकलन करा, माइंडफुली त्याचा विचार करा आणि त्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न घ्या. तुमच्या अवतीभोवती कोणी मेंटर असेल, कोणी तज्ज्ञ मंडळी असतील, आपण त्यांची मदत घेऊन आपल्याला त्या सगळ्या गोष्टींवरती उपाययोजना करता येईल. दुसरं की नियमित झोप, संतुलित आहार, शारीरिक व्यायाम हे तर गरजेचं आहे, हे सांगायची गरज नाही. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपलं भावनिक संतुलन. आपल्याला कुठल्या भावना येतात, त्या भावनांचं मी निरसन कसं करतो, त्या मी स्वीकार कसं करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जर का बारकाईने विचार केला तर आपल्याला या गोष्टीतनं निश्चित एक पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह भावना ह्याकडे आपली वाटचाल करता येईल. जसं आपण हसतो, खुश होतो, आनंदी होतो, तसंच आपण रडूही शकतो, आपल्याला वाईटही वाटू शकतं आपण. तर असं घडल्यास कोणाकडे मदत मागायला आपण कमीपणा वाटून घेऊ नये आणि हे असं केल्यास तरच आपलं मानसिकता किंवा आपलं मन हे जास्त परिपक्व होईल. एखाद्या व्यक्तीला जर का मानसिक आजार असेल, आतापर्यंत आपण मेंटल हेल्थ, मानसिक आरोग्याबद्दल बोललो, पण बराच वेळा मानसिक आजार देखील उद्भवतात. गंभीर मानसिक आजाराचं प्रमाण साधारण 1 ते 4% समाजामध्ये आज आहे. सो मानसिक आजार असलेली व्यक्ती ओळखणं अवतीभोवती किंवा त्या मानसिक आजाराची लक्षणं ओळखणं देखील आपल्याला गरजेचं आहे. पण सर्वप्रथम बाकी कुठलेही आजार असले तर आपण डॉक्टरकडे जायला बिलकुल विचार करत नाही, लवकरात लवकर पळतो, हृदयविकार असू द्या, सर्दी ताप खोकला असू द्या. पण मानसिक आजाराची लक्षणं असल्यास आपण डॉक्टरांकडे जाण्यासाठी एक आपल्या मनात स्टिग्मा किंवा आपल्या मनात एक भीती राहते. तर ही भीती बाजूला ठेवून, तो स्टिग्मा बाजूला ठेवून जेवढा लवकरात लवकर आपण डॉक्टरांची मदत घेऊ तेवढं आपण त्या मानसिक आजाराला बळावण्यापासून वाचू. सो कोणाला उदासीनतेचे लक्षणं आहेत, नैराश्य आहे, झोप कमी लागत आहे किंवा संशयाचा आजार आहे, सो असे विविध आजार आहेत. तर ह्याची लक्षणं असल्यास वेळेत योग्य औषधोपचार ॲज वेल ॲज योग्य काउन्सिलिंग आणि थेरपीचे उपचार घेतल्यास या गंभीर मानसिक आजारातून आपण पूर्णपणे बाहेर पडू शकतो किंवा हे मानसिक आजार स्वीकारून आपण आपलं आयुष्य एका कन्स्ट्रक्टिव्ह आणि क्रिएटिव्हरित्या जगू शकतो. येथे कुटुंबाची भूमिका पण महत्वाची आहे. रुग्णाला दोष न देता त्या रुग्णाचं समजून घेणं, त्याचं ऐकणं, त्याला सपोर्टिव्ह राहणं, त्याला योग्य वेळेस डॉक्टरांकडे घेऊन जाणं आणि एक संवेदनशील कान त्यांना देणं आणि एक उबदार मिठी देणं हे बऱ्यापैकी त्या आजाराला कमी करतं. एक समाज म्हणून आपल्याला निरोगी राहण्यासाठी आपल्याला मोठ्या पातळीवरती काही बदल घडवावे लागतील. शाळांपासून तर ऑर्गनायझेशन्स पर्यंत भावनांची ओळख, भावना कशा असतात, भावनांचं निरसन कसं करावं ह्याबद्दल आपल्या मुलांना आपल्याला ट्रेन करावं लागेल.
श्रोते हो, छोट्या छोट्या अपेक्षा, स्पर्धेत आलेलं अपयश, नैराश्य हे घालवायचं असल्यास आपल्या विचारांमध्ये आपण सकारात्मकता आणणं महत्त्वाचं आहे. योगाद्वारा आपण आपलं मानसिक आरोग्य निरोगी ठेवू शकतो. योगामुळे मन शांत होऊन विचारात स्थिरता येते. यौगिक साधनेचा शरीर आणि मनावर कसा परिणाम होतो हे सांगत आहेत योग शिक्षक दीपा लांडे. श्रोते हो, मानसिक आरोग्य ही केवळ वैयक्तिक नव्हे तर सामाजिक जबाबदारी आहे. आपल्या मनाला वेळ देणं, स्वतःशी प्रामाणिक राहणं आणि इतरांच्या भावनांना मान देणं हा खरा मानसिक आरोग्याचा पाया आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिनी शरीरासोबत मनाचीही काळजी घेऊ आणि निरोगी समाजनिर्मितीसाठी सहभाग देऊ. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अंकिता आपटे.